नमस्कार. नांदेड दक्षिण शिवसेना उपशहर प्रमुख गजेंद्रसिंह ठाकूर यांनी आपला वाढदिवस रामनगर नांदेड येथील सुमन अनाथ आश्रमामध्ये साजरा केला व यावेळी 5,000ची आर्थिक मदत केली. गोरगरिबांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणारे व सुखदुःखात धावून जाणारे शिवसेना उपशहर प्रमुख दक्षिण गजेंद्रसिंह ठाकूर व शिवसेना उपशहर प्रमुख उत्तर कुंवरचंद यादव या दोघांनी आपला वाढदिवस सुमन बालगृह रामनगर नांदेड येथे साजरा केला व यावेळी फळवाटप करण्यात आले. विशेष म्हणजे गजेंद्रसिंह ठाकूर यांनी नगदी 5,000 रुपयांची आर्थिक मदत दिली. यावेळी उपजिल्हा प्रमुख सचिन किसवे, महानगर प्रमुख राजू गुंडावार, शहर प्रमुख संतोष माजनवाड, उपशहर प्रमुख मुन्ना भैया राठोड, उपशहर प्रमुख अजय सिंह ठाकूर व विभाग प्रमुख संतोष ठाकूर, राज ठाकूर व सिद्धार्थ ढगे यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर अनाथाश्रमाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या शासन दरबारी मांडून त्या अडीअडचणी सोडवण्याचा यावेळी प्रयत्न करण्याचे आश्वासन देण्यात आले.
ठिकाणी सुमन बालगृह या ठिकाणी आम्ही शिवसैनिक नांदेड उत्तरचे शिवसैनिक आलेलो आहोत. तर या ठिकाणी आमचे शिवसैनिक गजेंद्र ठाकूर व कुरेश यादव आमचे विभाग प्रमुख यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही नेहमी या बालगृहाला भेट देत असतो आणि कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मदत करत असतो. बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे की 80% समाजकारण व 20% राजकारण या धर्तीवर त्यांचा दिलेला जो संदेश आहे तो आम्ही नेहमी पाळत असतो आणि त्या माध्यमातून आज आम्ही या सुमन बालगृह येथे आम्ही सर्व आमची शिवसेना नांदेड उत्तरची या ठिकाणी आलेली आहे आणि यांना आमच्यातर्फे खाऊ व आमच्या गजेंद्र ठाकूर यांनी त्यांचा एक वर्षाचा जो न्यूजपेपरचा खर्च आहे तो 5,000 रुपये येतो असतो असं आता या इथल्या मॅडमने सांगितलं. तर त्या आमच्या गजेंद्र ठाकूर यांनी वाढदिवसानिमित्त त्यांच्या वर्षभरांचे पेपरचे खर्च दिलेला आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो आणि ह्या ठिकाणी आम्हाला येऊन आनंद होतो आणि आमचं ह्या ठिकाणी एवढंच आम्ही दुसरं काही मागत नाही, फक्त एकच त्यांना देवाजवळ विनंती करा म्हणतो की आमचे आमदार बालाजी कल्याणकर 2024ला पुन्हा एकदा आमदार होऊन पुन्हा नामदार व्हावे व तसेच आमचे एकनाथभाई शिंदे जे मुख्यमंत्री आहेत ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे, एवढीच अशी देवाला ह्या ठिकाणी आम्ही प्रार्थना करा म्हणतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्य शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदेसाहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन आहे की केव्हाही वाढदिवस जेव्हा असतो तर हारं तुरे बाकीचा खर्च करण्यापेक्षा एक समाजोपयोगी कार्यक्रम जर घेतला तर त्याचा समाजाला एक फायदा होईल. म्हणून आज शिवसेनेचे उपशहर प्रमुख गजेंद्रसिंह ठाकूर दक्षिण, शिवसेनेचे उपशहर प्रमुख कुंवरचंद यादव उत्तर, अशा या आमच्या दोन्ही शिवसेनेच्या उपशहर प्रमुखांचा आज वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे फळे वगैरे वाटप केलं आणि येथील या संस्थेचे सुमन बालगृह संस्थेच्या आम्ही समस्यासुद्धा जाणून घेतल्या आणि येथील समस्या आम्ही लवकरच आमचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्यासमोर मांडून या या ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे काही पुढे अडचणी येतात, जसं यांचा मेडिकलचा खर्च, यांच्या शिक्षणासाठी जो खर्च, जे काही इतर यांचा जो खर्च असतो तो खर्च दिसत नाही पण तो खर्च होत असतो, त्या खर्चासाठीसुद्धा काही मदत यांना मिळावी व यांचं थकीत असलेलं मानधन यांना मिळावं असं म्हणून आम्ही आमदार साहेबांसोबत आमची विनंती मांडणार व पुन्हा यांना पण शुभेच्छा देतो. आणि आमच्या दोन्ही उपशहर प्रमुख कुंवरचंद यादव आणि गजेंद्रसिंग ठाकूर यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देऊन सुमन बालगृहातर्फे यांच्या आपल्या सर्वांतर्फे शुभेच्छा देऊन मी यांचा वाढदिवस साजरा असं झाला म्हणून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र, जय श्री राम. आज हमारे धड़ाड़ी के कार्यकर्ते श्री गजेंद्र सिंह ठाकुर, जो गोर गरीब के लिए हमेशा दौड़ने वाले, और वैसे ही हमारे कुंवरचंद यादव, इनका जन्मदिन था. उस जन्मदिन के अवसर पर हमने यहाँ पर फल वाटप करे और वैसा ही गजेंद्र सिंह ठाकुर ने 5000 रुपये मदद बोलकर यहाँ पर दिए वाली है. और जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी गजेंद्र ठाकूर, उपशहर प्रमुख दक्षिण आणि कुंवरचंद यादव भैया. या निमित्ताने आम्ही श्री रामनगर या एरियामध्ये जे सुमन बालगृह संस्था आहे त्या संस्थामध्ये आमचा एक वाढदिवस साजरा करण्यानिमित्त नांदेड उत्तर व दक्षिणचे पदाधिकारी इथं वाढदिवसानिमित्त जमलेत. त्याविषयी आम्ही आमच्याकडून संस्थाला जे काही मदत होईल त्याप्रमाणे आम्ही एक ठळक त्यांना एक 100% की आमदार साहेब आमचे जे उत्तर मतदारसंघातले बालाजी कल्याणकर आमदार साहेब आहेत त्यांना यांच्याविषयी जे काही व्यथा आहेत त्यांना पूर्णपणे त्यांना आश्वासन दिलं आहे की ते व्यथा आपली 100% आम्ही पूर्ण करण्याचे पदाधिकारी आमचे वरिष्ठ उपजिल्हाप्रमुख माननीय सचिन किसवे साहेब, राजू गुंडावाड साहेब, मादनवाड साहेब आणि समस्त शिवसैनिक पदाधिकारी इथं जमलेले आहेत आणि त्यानिमित्ताने आम्ही यांच्यासोबत हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. तसेच मी एका वर्षासाठी जे काही कागदपत्रासाठी त्यांना काही पेपर्स वगैरे लागतात, काही गोष्टी लागतात, तर त्यासाठी मी 5100 रुपये असं एक छोटी मोठी देणगी स्वरूप म्हणून मी त्यांना भेट दिलेली आहे. आणि मला एक सांगून असं एक इच्छितो की प्रत्येक जे काही ह्या मुली आहेत इथं सुमन बाल सभागृह सभा इथं अनाथ सभागृहामध्ये मग त्यांच्या ज्या व्यथा आहेत, तर काही ना काही माध्यमातून काही ते आपलं समजा नांदेड किंवा उत्तर दक्षिणचे काही वरिष्ठ श्रीमंत मंडळी काय त्यांची व्यथा कसं काही ना काही माध्यमातून ह्यांचं सरकारपर्यंत किंवा ह्यांच्या एक आर्थिक मदतप्रमाणे ह्यांची एकदा तरी भेट घेऊन यांची काय व्यथा आहेत ते मांडून घ्यावी, अशी मी सगळ्यांना एक हात जोडून नम्र विनंती करतो. जय.
मित्र अजय सिंग ठाकूर हे आमचा इथं आज सभा याच्यामध्ये सुमन मंग याच्यामध्ये मित्र बाळ याच्यामध्ये बोलून आमचा जे वाढदिवस साजरा केले यांचा मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.